नमस्कार, मी smita. माझ्या स्वयंपाकघरामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. शुभारंभ स्वयंपाकाचा ही सेरीज गेले 8 दिवस झाला आपण पाहतोय. या सेरीजमध्ये अनेक नाश्त्याचे पदार्थ पाहिले, चहा कसा बनवायचा ते सुद्धा पाहिलं होतं. पण संपूर्ण दिवस काय फक्त नाश्त्यावरच घालवायचा आहे? अजिबात नाही, आपल्याला स्वयंपाक सुद्धा करायचा आहे. या स्वयंपाकामध्ये संपूर्ण पदार्थांनी थाळी सजत असते, पण या थाळीमध्ये चपाती, भाकरी, पुरी आणि हॉटेलमधला नान सुद्धा सजतो. आज हेच पदार्थ आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये करायला सुरुवात करतोय. घडीची चपाती असो किंवा भाकरी थापणं असो, सगळं सोपं आहे, पण त्यातल्या त्यात फुलका बनवणं अतिशय सोपं. जर स्वयंपाकाचा शुभारंभ करताय तर फुलक्यापासून करा, सगळा स्वयंपाक अगदी सोपा वाटायला लागेल. आजच्या या भागामध्ये आपण फुलका कसा करायचा ते पाहणार आहोत. अतिशय टम्म फुगणारा मऊ लुसलुशीत असा फुलका कसा करायचा ते पाहूयात. यासाठी इथं मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. फुलक्यासाठी पीठ नेहमी चाळूनच वापरायचं, म्हणजे फुलके मऊसूत तयार होतात. पण तुम्हाला जर पीठ न चाळता वापरायचं असेल तरीही चालेल. फुलके अगदी छान टम्म फुगतात, फक्त ते जास्त लुसलुशीत लागत नाहीत. आता फुलके कमी किंवा जास्त होऊ नयेत त्यासाठी पीठ असं हाताने मोजून घ्यायचं, म्हणजे फुलके कमी किंवा जास्त अजिबात पडत नाहीत. आता या पिठामध्ये घालायचं आपल्याला चवीनुसार मीठ आणि हे सगळं मिसळून घ्यायचंय. हे सगळं व्यवस्थित मिसळून घेतलं. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालूयात आणि हे सगळं मळून घेऊ. पाणी घालताना मात्र अगदी थोडं थोडं घालायचंय. जेवढं पाणी सुरुवातीला घातलं ते पिठामध्ये छान असं मिसळून घ्यायचंय आणि मगच दुसरं पाणी यामध्ये घालायचं, म्हणजे मग पाण्याचा अंदाज चुकत नाही आणि पीठ अजिबात सैल पडत नाही. पीठ मळत असताना मात्र चपातीला मळतो त्या पद्धतीने मऊसूत किंवा सैलसर असं कणिक अजिबात आपल्याला भिजवायचं नाही. आज आपण फुलके बनवतोय आणि त्यासाठी नेहमी घट्ट अशीच कणिक मळून घ्यायची आहे. तर हे बघा, या पद्धतीनं इतकं घट्ट मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ सगळं मी एकत्र करून घेतलं. याला हाताने छान असं मळून घ्यायचंय. पीठ मळत असताना मात्र पाण्यामध्ये फक्त हात बुडवायचा आहे, पाणी अजिबात आपल्याला जादाचं घ्यायचं नाही. हे पहा, या पद्धतीने बोटाने दाबत याला मळून घ्यायचं, म्हणजे याच्यामध्ये जर पिठाच्या गाठ्या असतील तर त्या सगळ्या फुटल्या जातात आणि पीठ एकसारखं मळलं जातं. त्यामुळे पीठ सैल न पडता सुद्धा अगदी मऊसूत असं नरम राहतं. तर साधारण 1 ते 1.5 मिनिटं हे पीठ मी मळून घेतलं आणि तुम्ही पाहू शकता इतकं घट्ट आहे पण तितकंच मऊसूत आहे. खरं तर फुलक्यांना तेल लावलं जात नाही किंवा लावायचंही नाही, पण आपण हे पीठ भिजत ठेवणार आहे तर ते काळं पडू नये किंवा हे पीठ मळत असताना हाताला जास्त चिटकू नये यासाठी फक्त अर्धा चमचा किंवा 2 थेंब तेल बोटावरती घ्यायचं आहे आणि याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे.
खूप जास्त मी मळलेलं नाही, फक्त याचा एकसारखा गोळा तयार करून घेतलाय. तेल मात्र जास्त अजिबात लावायचं नाही. पिठाचा गोळा तयार करून घेतला. पीठ वरून काळं पडू नये यासाठी फक्त एकच थेंब मी बोटांवर तेलाचा घेतला. याला कडेने सगळीकडे लावून घ्यायचंय, वर झाकण ठेवायचंय आणि याला 15 ते 20 मिनिटं असंच भिजत ठेवायचंय. तर आज आपण 2 वाटी गव्हाचं पीठ घेऊन फुलके बनवतोय. त्यासाठी इथं मी 1 वाटी पाणी घेतलं होतं, त्यातलं सुद्धा साधारण 0.75 वाटी पाणी आपण इथं वापरलेलं आहे. संपूर्ण 1 वाटी पाणी सुद्धा आपल्याला लागलेलं नाही. तुम्हाला फार फार तर 1 ते 2 चमचा पाणी कमी किंवा जास्त लागू शकतं. 15 ते 20 मिनिटं झालेत, आपली कणिक छान भिजली गेली आहे. हे पहा, आता याचे छोटे छोटे गोळे करून घेऊयात. लिंबापेक्षा थोडासा मोठा असा याचा गोळा होईल असे मी गोळे याचे करून घेतलेत. आता हा गोळा तयार करून घेतला की याला असं हाताने गोलाकार फिरवत हातावरच मळून घेतल्यासारखं करायचंय आणि याला गोलाकार द्यायचा आहे. या पद्धतीने गोळा तयार करून झाला की हाताने असा प्रेस करून थोडा चपटा करायचा. तयार करून घेतलेला हा गोळा कोरड्या पिठात घोळवायचा आहे आणि फुलके लाटून घ्यायचे आहेत. आता फुलका लाटत असताना जास्त जोर न देता अगदी हलक्या हाताने हे लाटून घ्यायचं आहे आणि लाटत असताना कडेनेच लाटायचं, मध्ये जास्त प्रेस करायचं नाही. पीठ जर व्यवस्थित मळलेलं असेल तर कोरडं पीठ सारखं सारखं लावावं लागत नाही, फुलका अगदी व्यवस्थित लाटला जातो. पण गरज वाटलीच तर थोडंसं कोरडं पीठ तुम्ही लावून हा फुलका लाटून घेऊ शकता. फुलका इथं मी लाटून घेतलाय, कुठे जाड किंवा कुठे पातळ असं अजिबात ठेवलेलं नाही. एवढ्या जाडीचा आणि या पद्धतीने गोलाकार असा फुलका लाटून घेतला. आता याला भाजून घेऊयात. फुलका भाजण्यासाठी इथे गॅसवर मी तवा गरम करत ठेवलाय. फुलके भाजण्यासाठी तवा मध्यम गरम असावा, खूप कोमट किंवा खूप गरम असा करायचा नाही. यावर फुलका टाकूयात. गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि फुलका एका बाजूने भाजून घ्यायचा आहे. हे पहा, वरच्या बाजूने थोडेसे बबल्स यायला सुरुवात झाली की फुलका पलटून घ्यायचा. पहिली बाजू आपल्याला जास्त भाजायची नाही, दुसरी बाजू मात्र आपल्याला छान अशी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. फुलक्याच्या कडा कच्च्या राहतात असं वाटलं तर याला उलथाण्याने किंवा एका सुती कापडाच्या गोळ्याने प्रेस करत एकसारखं भाजून घ्यायचंय. फुलका इथे मी गोलाकार फिरवत कढेने एकसारखा भाजून घेतला. दुसरी बाजू मात्र व्यवस्थित भाजायची आहे, कारण ही बाजू आपण परत भाजणार नाही. फुलक्याची दुसरी बाजू व्यवस्थित भाजून झाली की गॅसवरून तवा बाजूला घ्यायचा आहे आणि फुलका गॅसवर डब ठेवून याला भाजून घेऊया. हे पहा, मस्त टम्म असा फुलका भाजून तयार झाला. याला गॅसवरून काढून घेऊयात. फुलका भाजून तयार झाला की एखाद्या जाळीवर काढायचा आहे किंवा सुती कापडावरती काढून ठेवला तरी चालेल. फुलका असा जाळीवरती काढून ठेवला की हे पहा, जमिनीपासून यामध्ये थोडंसं अंतर राहतं आणि याला पाणी सुटत नाही. जी काही वाफ असेल ती खालच्या खाली निघून जाते आणि फुलका आपला ओलसर होत नाही.
आणि याच पद्धतीने संपूर्ण फुलके भाजून घ्यायचे आहेत. फुलका भाजत असताना फक्त दोन गोष्टी लक्षात ठेवा. फुलका तव्यावर टाकला की याला बबल्स यायला सुरुवात झाली की फुलका पलटून घ्यायचा. दुसरी बाजू भाजत असताना मात्र फुलका गोलाकार फिरवत एकसारखा व्यवस्थित काठापर्यंत भाजून घ्यायचा आहे, कारण ती बाजू मात्र आपण पुन्हा भाजायची नाही. फुलका भाजून झाला की गॅसवरून तवा बाजूला करायचा आहे आणि डायरेक्ट गॅसवरती पहिली बाजू अशी छान भाजून घ्यायची. फुलके अगदी टम्म फुगतात आणि मऊसूत असे तयार होतात. याच पद्धतीने मी बरेचसे फुलके भाजून घेतले. हे पहा. आता खरं तर फुलक्यांना तेल लावलं जात नाही किंवा लावायचं नाही, हे असेच खायला खूप छान लागतात. पण याला आता आपण थोडंसं तूप लावून घेऊयात. तर इथं मी अर्धा चमचा तूप घेतले, ते एका फुलक्याला लावून घ्यायचं, एकसारखं पसरून घ्यायचं. दुसरा फुलका त्यावर ठेवायचा आहे आणि या पद्धतीने दोन्ही फुलक्यांना तूप लावून घेऊया. तूप लावत असताना मात्र फुलके गरम गरम असतानाच लावून घ्यायचं, म्हणजे फुलका अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंत सुद्धा मऊसूत असा राहतो. तर बघा, छान असे फुलके आपले गरमागरम तयार झालेत. इथं आपण बारीक सारीक गोष्टी जाणून घेत फुलका कसा बनवायचा ते पाहिलं. त्यामुळे इथं सांगितलेल्या सगळ्या टिप्स वापरून जर तुम्ही फुलका बनवलात तर तो अतिशय उत्तमच बनणार, यात शंकाच नाही. त्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून समोरचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मग सगळ्या रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी पोहोचेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोवर धन्यवाद.